नमस्कार, आज आपण पाहणार आहोत समर्थ रेसिडेन्सी. हे नवीनच झालेलं भक्तनिवास आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय मोठं आहे. प्रदक्षिणा रोडवरतीच हे आहे. ही साधारण घोंगडे गल्ली, अशी घोंगडे गल्ली म्हणले जाते इथे. स खबुलबाई कोपऱ्यापासून थोडंसं पुढे आलं की घोंगडे गल्लीमध्ये हे भक्तनिवास आहे. तर हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे पहा, ही समोर दिसतंय हे खबुलबाई कोपरा म्हटला जातो. इथून सरळ खाली आलं प्रदक्षिणा रोडनी, म्हणजे गांधी रोड संपला की हा जो चौक आहे, ह्या चौकातनं खाली आल्यानंतर इथे घोंगडे गल्लीमध्ये हे समर्थ रेसिडेन्सी आहे. उंच इमारत आहे, चांगली तीन मजली इमारत आहे. अगदी नवीन कोरी करकरीत झालेली इमारत आहे आत्ताच. खूप छान आहे. इथे जवंजाळ चोळखंत भांडार आहे, त्याच्या शेजारीच हे समर्थ रेसिडेन्सी झालेली आहे. पार्किंगची सोय आहे खालीच. प्रदक्षिणा रोडवर पार्किंग असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती यांच्याकडे आहे. फ्री पार्किंग आहे. आपण आता खाली जाऊयात. Samarth Residency, A C non A C room halls, gate आहे मोठं आणि हे सगळं खाली पार्किंग आहे. खूप छान आहे. इथे रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता.
मी काय सांगतो तुला कळलं का?
एक मिनिट, देवीचा फोटो आहे. अतिशय सुंदर देवी आहे. श्री विठ्ठल आणि स्वामी आहेत, श्री समर्थ स्वामी. आता आपण रूम पाहूयात. बारा नंतर चेकआउट केल्यास जादा चार्ज भरावा लागेल. चेकआउट टायमिंग अकराचं आहे सकाळी. जिना पण आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी लिफ्ट पण आहे, त्यामुळे अजिबात काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. तुम्ही लिफ्टनी वर जाऊ शकता. ज्यांना जिन्यावरून जायचं आहे त्यांनी जिन्यानेही जाऊ शकता. जिनाही खूप छान आहे, कडेला रॉड बसवलेले आहेत. मी आता लिफ्टनीच वर जाणार आहे. स्वच्छता खूपच आहे. इथे पार्किंगमध्येही एक वॉशरूम आहे छोटं आणि शिवाय इथे जनरेटर आहे, म्हणजे लाईट बीट गेली तर जनरेटर चालू होतात, त्यामुळे लाईट जाण्याचाही प्रश्न नाही आहे. आपण आता वरती जाऊयात. चला, लिफ्ट खाली आलेली आहे, आपण वरती जाऊ.
पहिलं बटन दाबा, एक दाबा, मग दुसऱ्याला दाबा.
लिफ्ट अगदी छान आहे, चार माणसं आरामात वरती जाऊ शकतात.
आपण पहिल्या मजल्यावर आलो आहे. अतिशय मोठं कॅरिडॉर आहे, अत्यंत स्वच्छता आहे. हे बघा, ही टू बेडची रूम आहे. कपाट आहे, फॅन आहे आणि एक वॉशरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. अतिशय स्वच्छ, नीट अँड क्लीन आहे. गिझर आहे, त्यामुळे चोवीस तास गरम पाणी आहे. गार पाणी, गरम पाणी चोवीस तास आहे. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि एकदम क्लीन आहे सगळं. हे बघा, हा मोठाच्या मोठा हॉल आहे. कमीत कमी दहा ते अकरा लोक आरामात इथे झोपू शकतात. खूप छान आहे. ए सी आहे, दोन पंखे आहेत आणि इथेही वॉशरूम आहे. हे बघा, इकडे वॉशरूम आहे, कपाट आहे, आरसा आहे, बेसिन, सगळं व्यवस्थित आहे. म्हणजे कुठलीही गैरसोय होणार नाही. श्री विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ असणारं हे हॉटेल आहे आणि शिवाय चंद्रभागा नदी पण जवळ आहे, प्रदक्षिणा रोड. हे बघा, ही पण एक रूम आहे. इथेही वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन, आरसा आणि ही छोटी रूम आहे, पण तरी पण डबल बेडचीच रूम आहे. खूप छान आहे सगळं, खूप व्यवस्थित आहे. ही पण रूम तशीच आहे आणि गॅलरी आहे. आपण गॅलरी बघू. हे बघा, इथून गॅलरीमधून आपल्याला हा प्रदक्षिणा रोड दिसतो. इथून खाली गेले की सरळ खाली गेल्यानंतर चंद्रभागा नदी आहे. श्री समर्थ रेसिडेन्सी निवासाची उत्तम व्यवस्था, खरोखरच उत्तम व्यवस्था आहे. गरम पाणी आहे, पार्किंगची सोय आहे. ह्याच्यावर फोन नंबर दिलेलेच आहेत. शिवाय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही नक्की इथे पंढरपूरला आल्यावर इथे येऊ शकता. एकूण पंधरा रूम आहेत, त्यातले तीन मोठे हॉल आहेत मी तुम्हाला दाखवले तसे, आणि एक बारा रूम आहेत. तर एकदम छान हॉटेल आहे हे. तुम्ही कधीही पंढरपूरला इथे येऊ शकता. जिना पण खूप सोपा आहे. मी आता जिन्याने खाली उतरणार आहे. बघा, छोटे छोट्याच पायऱ्या आहेत आणि अगदी छान आहेत, स्वच्छ. तीन मजली हॉटेल आहे, तिन्ही मजल्यावर रूम सारख्याच आहेत. आता आपण हॉटेलचे मॅनेजर जे आहेत सौरभ धुमाळ यांच्याशी बोलणार आहोत.
सौरभ धुमाळ. नमस्कार, माझं नाव सौरभ सुधाकर धुमाळ. मी इथे मॅनेजर आहे आणि आपलं श्री समर्थ रेजन्सी म्हणून लॉजिंग आहे, म्हणजे रेजन्सी आहे आपली. आणि विठ्ठल मंदिरापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर नाथ चौक घोंगडे गल्ली हे लोकेशन ॲड्रेस आहे इथला. आणि इथून चंद्रभागा नदी, विठ्ठल मंदिर हे दोनशे मीटर अंतरावर आहे. आपल्याकडे लिफ्टची सोय आहे, पार्किंगची सोय आहे आणि विशेष म्हणजे गरम पाणी आणि A C, non A C सगळ्या रूम अवेलेबल आहेत, डॉमेटरी अवेलेबल आहेत.
आणि दोन
जनरेटर पण आहे, म्हणजे लाईट गेली तरी.
डी जे म्हणतात ना त्याला, लाईट बॅकअपसाठी आपल्याकडं डी जे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची चोवीस तास आपले ओपन राहते रेजन्सी. चेक इन टाईम आपला रा दुपारी बारानंतर आणि चेकआउट टाईम सकाळी अकरा वाजता आहे. सकाळी पंढरपूरमध्ये आल्यावर श्री समर्थ रेजन्सीला अवश्य भेट द्या. आपले स्वागत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
असं हे समर्थ रेसिडेन्सी तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर नक्की समर्थ रेसिडेन्सीला भेट द्या. तुमची कुठलीही गैरसोय होणार नाही ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी पंढरपूरची हे तर तुम्हाला आता पक्कं माहीत झालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यावर समर्थ रेसिडेन्सीमध्ये नक्कीच या.